तुम्हाला बँड दिले जातील.
डैडी डैडी उधर को दिखाना नको.
ओके, तर हे आता बांधून घेऊया आपण. नमस्कार मित्रांनो, मंडळींनो, काय चाललंय, कसे आहात तुम्ही? आणि आज आम्ही जाणार आहोत एका रहस्यमय ठिकाणी, म्हणजे रहस्यमय नाहीये ते, तर आज suggested by madam.
Swimming pool. Daddy Marathi में मत बनाते जाओ ना यार.
तर स्विमिंग पूल आहे. और अरे आप हिंदी में बात करो ना, मैं मराठी में बात करूंगा, उसमें क्या है,
नहीं यार,
ऐसा नहीं रहता है. चलो स्टार्ट तो हो गया है व्लॉग, अभी तो फिर से एंट्री नहीं है इस ब्लॉग की. तो अभी हम जा रहे हैं, बैठे हैं हम है अभी आ, तलेगांव के पास, मतलब pune से आगे और निकले, हाँ pune district से आगे.
Pune डिस्ट्रिक्ट.
और हम अभी थोड़ा सा गाड़ी में फ्यूल डालेंगे. यहाँ से है थर्टी फोर किलोमीटर्स, तो वहाँ पे जाने के बाद आपका नाम का स्पॉट हम रिवील करने वाले हैं. तो अभी हम फ्यूल डालते हैं, वहाँ पे कंटिन्यू करेंगे बाद में.
तो डैडी मैं पकड़,
ओके, अनाया कुछ बोलना है बोलो,
अनाया को दो, अनाया कुछ बोलेंगी तब तक.
बोलना नहीं है, बस दिखाना है.
दिखाना कुछ भी नहीं है. पोहोचलेलो आहे आम्ही फायनली या ठिकाणी. आणि समोर बघाल तरी ते पार्किंग वगैरे आहे. आणि हा स्पॉट जास्त लांब नाही पडला आम्हाला, तर सत्तावीस अठ्ठावीस किंवा तीस किलोमीटरच्या जवळपास पडला असेल. आणि त्या स्पॉटचं नाव आता मी रिव्हील करणार आहे. स्पॉट आहे जगताप वॉटरफॉल. जरा झूम करून दाखवा मॅडम सर्वांना. जगताप वॉटरफॉल ॲग्री टुरिझम केंद्र. इथे येण्यासाठी तुम्हाला बुकिंग करायची गरज तर नसते, पण जेव्हा गर्दी असेल तेव्हा बुकिंग करायची गरज आहे.
मम्मा
आम्ही फोन केला होता आम्ही फोन केला होता आम्ही फोन केला होता पण त्यावेळेस ते बोलले की डायरेक्ट या आणि डायरेक्ट आमच्या इथे आले की आम्ही तुम्हाला एंट्री करून देऊ. तर त्यामुळे आम्ही इथे आलेलो आहे. आता आम्ही एंट्री करणार आहे थोड्या वेळात.
बांध. या ठिकाणी आपण आलेलो आहे आणि अ, जगताप वॉटरफॉल ॲग्रो टुरिझम. आता इथं कसं आहे, इथे फक्त सोमवार आणि अ, शुक्रवारपर्यंत तुम्हाला फोर्टीन पर्सेंट डिस्काउंट भेटेल. आणि या ठिकाणी आपण जर विकेंडला आलो तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचं डिस्काउंट नाही, असं तुम्हाला बँड दिले जातील.
दादी दादी मैं बाहर दिखाना नको.
ओके, तर हे आता बांधून घेऊया आपण.
हाँ तो बड़ा अच्छा.
चला एंट्री करूया आता. चला चलो, का जा रेनू. छान सीन आहे. अरे बापरे, एकदम मस्त. वरचा धबधबा सरळ सरळ खाली आणि इथं केलाय त्यांनी कृत्रिम वॉटरफॉल. सरळ वरतून येणारं पाणी मित्रांनो हे सरळ खाली येत आहे. मध्ये त्यांनी स्विमिंग टँक वगैरे केलेला आहे, एक मोठ्या मुलांसाठी, काही छोट्या मुलांसाठी. आणि त्यानंतर तेच पाणी इकडे येत आहे आणि इकडनं जाऊन हे आउट होत आहे या फार्मपासून. तर असं हे ऑल ओव्हर त्यांनी बनवलेलं आहे. नाश्ता वगैरे करायचा असेल तर तुम्ही या ठिकाणी करू शकता जगताप वॉटरफॉल हॉटेलला. थाळी, मिसळ, वडापाव, चहा, झुणका भाकरी.
रुको, अभी जाओ मत, हाँ, क्योंकि वो डीप है. मम्मा को जाने दो नीचे, फिर वो तुम यहाँ से स्लिप हो जाना, हाँ? मजा आएगा ना? ओ. हे यार, भारी झालंय हे, खूप भारी झालं. चला, की मम्मी गेली आहे खाली. ये जा अनु, जाओ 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 जाओ, रेड वाले पे जाओ, जाओ, रेड वाले पे जाओ, जाओ रेड वाले पे जाओ. ए मित्रांनो, वरतून पाणी धबधब्याचं येते खाली. इकडे या स्टेअर्सने येऊन इथे येते आणि आता ही जाणार आहे <laughs> यांनी बघू. आणि खाली पाणी आहे. लवकर चलो अनु, जाओ उधर जाओ. <laughs> घाबरती है ती, घाबरती है. अरे डरपोक, पता है तुमको, उसको साइड में पकड़ना नहीं है. सुनो, उनको हाथ का स्टाइल दिखाओ ऐसा. हाँ, ऐसा का ऐसा करके आना है. कैसा? हाँ, बाजू में लगाना नहीं है, नहीं तो कट रहा है बोलते. ठीक आहे. हे बाजूचं व्यवस्थित ठेवलेलं नाही आहे साहेबांनी, त्यामुळे इथे लहान मुलांना. हात ऐसे करो. येस, हाँ, जाओ.
नाही, डेंजर आहे मित्रांनो. हे जे स्लीप होतंय ना, एकदम वेव असल्यामुळे काय होतंय, अं, मुलाचं वेट कमी असल्यामुळे आदळतात मुलं तिथे. त्यामुळे जरा सावकाश इथे करत असाल तर. आणि ते आहे चांगला स्पॉट, पण हे जे आहेत ना इथे लागलेले, हे खराब आहेत. हे बघा इथे स्टीलचं, त्यामुळे ते हाताला कट होतं. ते असे छोटे छोटे गेम आहेत मित्रांनो इथे लहान मुलांना खेळायला. ज्याला पाण्या जे पाण्यात नाही जाऊ शकत ते इथे खेळू शकतात. छोटे छोटे धबधबे पण आहेत. त्या साईडला आहे एक धबधबा आणि या साईडला हे आहे. या साईडला जर मोठ्या लोकांना जर जायचं असेल तर इथे बऱ्यापैकी आहे बघा, भरपूर आहेत. मोठा वि- विषय आहे इथे आणि छान धबधबा आहे, एन्जॉय करू शकतो आपण. आणि अं, अनाया तर एन्जॉय करतीये. आता आपल्याला त्या तिथं जायचं आहे वरती, तिथला स्पॉट आपण घेऊ.
कोई बात नहीं, छोटी रहने दो, छोटी रहने दो।
No.
बाबू, ये लगाने का है ना तो बोलो, कुछ नहीं होता, ये सब तो होता ही है।
No, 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 no.
घूमने आए, ठंडी लगी ना तो।
या फॉर्मवर आतमध्ये एंट्री केल्यानंतर साईडनी हा रस्ता आहे आणि हा रस्ता सरळ चाललाय एकदम मेन वॉटरफॉलला. तर तिथे आपल्याला जायचं आहे आता सध्या. चला तर इथनं आपण आल्यानंतर हा इथे मेन वॉटरफॉल आपल्याला लागतो. वाह, एकदम जबरदस्त मित्रांनो, हा एकदम भारी. पण आता सध्या सगळं रेलिंग लागलेलं आहे तिथे. आतमध्ये मला वाटतं कोणाला जाऊ देत नाही. आहे आतमध्ये जायला रस्ता, बघूया एकदा. हे फुलं मस्त आहे यार. फुल नाही आहे, झाड आहे पूर्ण आहे. आपण जाऊ शकतो आतमध्ये इथनं, पण इथं सध्या आता कोणीच नाहीये. वीकेंड असून खाली आहे पूर्ण. आणि हेच सर्व पाणी ह्या जगताप वॉटरफॉलला पूर्ण जातंय खाली आणि तिकडनं आउट होतंय. चला आपण एक व्ह्यू घेऊया इथनं. तर पूर्ण या साईडला
बैटरी.
तर आज आमची ट्रिप संपलेली आहे. आता आम्ही या वॉटरफॉल पासून चाललेलो आहे. छान ट्रिप झाली, शॉर्टकट ट्रिप झाली आणि अं, पाच तास आम्ही मला वाटतं की तिथे एन्जॉय केला असेल. बऱ्याच काही गोष्टी होत्या ज्या तुम्ही तुम्हाला आम्ही व्हिडिओमध्ये दाखवला. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला
बताना नहीं. सॉरी, हमने आपको लिया नहीं.
सब्सक्राइब करो, लाइक करो.
अनाया कुछ बोल रही थी, हमने आपको लिया नहीं.
लाईक करा.
बोलो है ना.
बोलो बोलो अनु.
हमने आपको सॉरी, हमने आपको वो फर्स्ट अपनी जो फर्स्ट ट्रिप है ना, उसमें लिया नहीं, आपको दिखाया नहीं कि हम पहुंच गए.
हम्म. ओके. ठीक है, तो अभी ऑल ओव्हर हमारा सब अच्छा हुआ. एक नंबर ट्रिप झाली आहे, एक नंबर, एक नंबर वॉटरफॉल. याच्या पुढे बरेचसे वॉटरफॉल आहेत, पण आता आपण जाणार नाहीये. तर हा व्ह्यू छान होता आणि हा आजचा दिवस पण छान होता. तर चला मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye, tata.
नाश्ता हो गया हमारा. Bye bye.